नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. साध्या साध्या रेसिपी असतात माझ्याकडे आणि मी आज कारल्याची भाजी कशा पद्धतीने करतात माझ्याकडच्या पद्धतीने ते दाखवणार आहे. मी ही कारली आहे, छान धुवून घेतली आणि मागचा मागची बाजू आणि समोरची बाजू दोन्ही पण काढायचे, आतमधल्या बी पण काढायचे. ते कसे काढायचे ते पण सांगणार आहे. भाजीला लागणारं साहित्य शेंगदाणे, खोबरं, चणा डाळ, उडद डाळ, मिरची सॉरी लसूण, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. दोन्ही बाजू काढून घेते आणि याच्यामध्ये बी जी असते बी ते बी पण काढून घेते. अशा प्रकारे सर्व बी काढून घ्यायचं. तुम्ही कशा पद्धतीने करता ते पण सांगा. मी माझ्या पद्धतीने म्हणजे आमच्याकडच्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे. असं बी काढून टाकायचं आणि मध्यभागातून कट करायचं. या पद्धतीने छान साफ करून घ्यायचं. मी आहे ना ही सर्व कारली याच पद्धतीने साफ करून घेते. वेळ यावेळेस ना मला आहे ना पांढरी कारली मिळाली, नाहीतर आमच्याकडे हिरवीच असते, पण मला पांढरी दिसली तर मग मी म्हटलं या पद्धतीने करून बघते आणि तुम्हाला पण दाखवते, म्हणून मी व्हिडिओ करत आहे. नक्की बघा, नक्की ट्राय करा. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पण करून बघा. या पद्धत पद्धतीने मी आहे ना पूर्ण कारली छान कापून घेतली. हिरवी मिरची छान भाजून घेते. मी छोटे छोटे तुकडे केले आहे मिरचीचे, जेणेकरून आपल्या अंगावर येणार नाही. लसूण पण टाकून घेते आणि छान भाजून घेते. कढीपत्ता आणि सर्व हे साहित्य आहे, डाळ वगैरे सगळं छान भाजून घेते. एक चमच तेल टाकलं होतं मी, जिरं एक चमच आणि कोथिंबीर हे पण भाजून घेते छान. थोडे धनिये पण टाकून घेते आणि छान मी भाजून घेते पूर्ण साहित्य अशा प्रकारे. पॅनमध्ये मी तेल टाकलं होतं, मी सांगायचं विसरले, आणि छान पद्धतीने भाजून घेते. मिरची तर आपली छान भाजलेली आहे आणि सर्व साहित्य पण छान भाजून घेते. बघा छान आहे ना, भाजल्या गेलेल्या आहे सर्व. तीच भाजी तीच भाजी खाऊन कंटाळा येतो, अशा पद्धतीने तर बनवा, खूप छान असते. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पण बनवून बघा.
मिक्सीचा जार घेतला, त्याच्यामध्ये हे सर्व काढून घेते, बारीक करून घेते. मी कारली काढताना अजिबात पाण्याचा वापर केला नाही, बारीक करून टाकत आहे. बघा अशी पेस्ट बनलेली आहे या पद्धतीने. हा भाजलेला मसाला आहे तो पण आहे ना मी मिक्सी धरते. आता याला मिक्सी धरून घेते. बघा मित्रांनो, तीच तीच आहे ना पॅन, मी तीच वापरत आहे. त्याच्यामध्ये एक चम्मच तेल टाकलं आणि जी आपण पेस्ट बनवली आहे बघा कारल्याची, कडू कारल्याची, ती आता मी याच्यामध्ये भाजून घेते. म्हणतात ना कडू कारली, त्याला किती भाजलं काही केलं तर त्याचे गुणधर्म जात नसतात म्हणतात, पण बघा या प या पद्धतीने खूप छान असते. आणि छान भाजून घेते मी. छान भाजून घ्यायची. त्याच्यामध्ये जो वल ओलसरपणा असतो बघा ते पूर्ण निघून जाईपर्यंत छान भाजून घ्यायची. खूप छान असते ही चटणी किंवा भाजी. अशा पद्धतीने तुम्ही पण करून बघा. मीठ टाकून घेते आणि हळद पुन्हा छान मिक्स करते. हा मसाला केला होता हा पण याच्यामध्ये टाकून घेते आणि पुन्हा एकदा छान परतून घेते. बघा किती सुंदर <laughs> दिसत आहे आपली भाजी कारल्याची किंवा चटणी किंवा खरडा पण म्हणू शकता, काही एक नाव देऊ शकता. बघा मित्रांनो, हे छान आहे ना, मी छान भाजून घेतलं आणि थोडं झाकण ठेवते मी दोन ते तीन मिनिटपर्यंत. छान मिक्स पण झालं. आणि याच्यामध्ये लाल चटणी नाही वापरायची, हिरवीच मिरची वापरली मी. वापरला मसाल्यामध्ये एखादा वस्तू एखादी वस्तू जर आपल्यापाशी नसली तरी चालते, काही हरकत नाही. तुमच्यापाशी जी वस्तू आहे ती आपण वापरू शकता.
चला तर मित्रांनो, आपली रेसिपी तयार झालेली आहे आणि छान वाफ आलेली आहे, बघू शकता. आता मी तुम्ही पण करा मी सांगितल्याप्रमाणे. ज्वारीची भाकर किंवा चपातीसोबत पण छान असते. बघा मित्रांनो, किती छान झाली आहे. नक्की एकदा ट्राय करा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते पण कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. बघू शकता कशी वाटली, नक्की कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि स्वतःची काळजी घ्या आणि खात राहा. Thank you.